रामकृष्ण हरी. कधी कधी काय होतं ना, आपण जो विचार करतो त्या हिशोबाने होत नाही आणि आपण जे करायला जातो तेही होत नाही आणि नको ते होतं. पण जे होतं ते चांगलंच होतं, त्यातून सुद्धा आपण काहीतरी शिकतो. म्हणून आज तसंच झालं. सकाळी उठून मी माझी फटाफटची कामं आटपली आणि मुलग्याला पाहिजे होता आज पराठा, म्हणून माझ्याकडे दुधी होती तर मी दुधीचा पराठा बनवायचं ठरवलं. मी भाजीसाठी दुधी आणली होती, पण म्हटलं पराठा बनवूया. म्हणून मी दुधीला व्यवस्थित कट करून किसून घेतलं आणि जो किसलेला जो किस होता की जो किसलेलं जे सारण होतं त्याला मी एका रुमालमध्ये टाकून त्याचं मी ज्यूस काढून घेतला, म्हणजे त्याचं पाणी उरणार नाही आणि पराठा व्यवस्थित बनेल म्हणून. पण हा डिसिजन माझा ना चुकीचा होता. तरी चला मी सांगते तुम्हाला का चुकीचा होता. मग मी पीठ घेतलं आणि जे जो ज्यूस काढला होता त्या ज्यूसनेच पीठ मळलं मी आणि जे सारण होतं त्या सारणमध्ये मी थोडंसं ओवा टाकला हातावर किसून आणि लाल मिर्च पावडर टाकली आणि धना जिरा पावडर टाकून थोडंसं मीठ टाकून मिक्स केलं. आणि मला माहिती होतं मी आता मीठ टाकलं म्हटलं थोडंसं पाणी सुटणार आहे लगेच, म्हणून मी फटाफट लगेच पुढच्या तयारीला गेले, पराठा बनवायला घेतला. पण तो पराठा झालाच नाही. तुम्ही बघू शकता सगळा पराठा असा तुटला. मग काय करायचं काही समजतच नव्हतं. पराठा परत मी दोन दोन पराठे बनवले, पण दोन्ही पराठे तसेच झाले. म्हणून शेवटी वैताग आला आणि ह्या सगळ्या चक्करमध्ये माझे 20 मिनिटं वाया गेले. 20 मिनिटामध्ये मला काय करायचं समजत नव्हतं आणि त्या सकाळचा टाईम. म्हणून मग मी काय केलं, सगळं पीठ घेतलं आणि सगळं सारण घेतलं आणि त्याच्यानंतर सगळं सारण मिक्स करून मी माझं जसं रेग्युलर असतं तसाच मी पराठा बनवायसाठी ते सगळं सारण घेऊन त्याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स करून पीठ मळलं आणि मी पराठा बनवला. आणि हा पराठा पण छान झाला, सुंदर झाला. आणि हे समजलं की कोणतंही नवीन Experiment करताना सकाळी सकाळी करायचं नाही, हा अनुभव आला. त्याच्यानंतर मी सगळी घरची कामं आटपली. पराठाने मला किशमिश खायचं होतं, आज किशमिश खायला लेट झाला ह्या सगळ्या चक्करमध्ये. आणि पराठा मग मी टेस्ट करून बघितला, पराठा पण खूप छान झाला होता. आणि योगाला जायचा टाईम झाला ह्या सगळ्या चक्करमध्ये. मग मी योगाला जायच्या तयारीला लागले आणि थंडी खूप चालू होती म्हणून मी स्वेटर घातले आणि योगाला निघाले. आणि आजचा व्लॉग मी सकाळ सकाळचा इथंच संपवते. Thank you. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा.